मित्रांनो, घोडा वगैरे वगैरे बघून आला तर आज आहे पहिला सोमवार आणि ही व्हिडिओ लवकरच येईल. आणि आता आपण चाललोय आमच्या जवळच शिवमंदिर आहे, तिकडे जाऊया. अंबरनाथला जाऊ नाही शकत कारण की थोडे कामं आहेत, कॉलेज बिलेजला जायचं, पण थोडं जवळचं मंदिर, देव सर्वीकडे असतो, पण तुम्हाला मनाने श्रद्धा आहे करा. तर चाललोय तिकडे, तुम्हाला दाखवतो. चला, आमचा जो घर आहे ना तिथून म्हणजे जवळच आहे, असं बाहेरच आहे मंदिर, तो तिकडे जाऊन पाया पडणार आहे मी आज. आणि मग अगर भेटला टाइम तर बघू, जाऊ शकतो, नाही तर नाही. आता आपण चाललोय तिकडे, भेटू तिकडेच तुम्हाला डायरेक्ट. चला, आता झालंय दर्शन वगैरे, आता चाललो आपण कॉलेजला. असे कामं करून फटफट देवदर्शन सर्व करून एकत्र जावं लागतं. श्रावण चालू आहे, तुम्ही पण असं सर्व करा. जवळपास कुठलाही छोटा मंदिर असेल तिकडे जाऊन या, अगर मोठ्या मंदिरात जाता येत नसेल तर. आणि जा मंदिरात जाणं हे गरजेचं आहे, बाकी काही नाही, जेणेकरून आपण आपल्या जीवनामध्ये एकदम प्रॉफिट नाही राहतो आणि चांगला राहतो, बस, बाकी काही नाही. चला, आणि नाही केलं तरी चांगलं आहे, पण चांगल्या मनाभावाने करा जे सुद्धा कराल. आणि आपण आता चाललोय कॉलेजला, चला भेटू. जय हिंद.
Three, day four. A few moments later. One eternity later. Three days later.
झाली अर्धी शॉपिंग. आता आपण चाललोय, आज माझ्या मित्राचा birthday पण आहे थर्टीन जुलैला, उद्या आहे म्हणजे आपण तरी आज आहे, पण ते त्याला पण भेटायला जायचं आहे. आणि आता आपण चाललो आहे एक काम करायला, ते पण तुम्हाला सांगतो मस्तपैकी. पहिलं आपण हे सामान घेतलं ते आपण ठेवून देऊ गाडी आणि मग पुढचं पुढे जाऊ. चला, let's go. मी चाललो आहे माझी शॉपिंग करायला आणि माझी शॉपिंग करताना मी जिथे शॉपिंग केलं ते तुम्हाला दाखवेल, ड्रेस पण दाखवेल कसं काय, आणि थोडंफार बघू काय होतं माझी शॉपिंग करून. आता जे लग्नाला वाटायचं होतं ते थोडंफार अजून सामान घेतलं, बघू अजून काय काय शॉपिंग करू शकतो. आता हा जो तुम्ही ब्लॉग बघताय तो आहे वेडिंग ब्लॉग, कारण की वेडिंगची शॉपिंग करावं लागते, त्या सर्वाचा ब्लॉग आहे. आणि आता आपण आहोत कल्याण वेस्टला फिलहाल. So let's go and see क्या होतं क्या नाही, थोडा एक्सप्लोर करेन.
तुमची बॉडी आहे ना, ते
हे मस्त वाटतं.
हा, व्हिडिओ फोटो
फोटो काढू
हा पीठ आहे, हा पीठ आहे म्हणतात.
बरोबर.
बॉडी वाढली त्याची, फिट झालं.
नाही, खराब झालं मग.
अजून काय तेच म्हणतात ते, अजून अजून चांगलं होत. पोरीवर आलेला पुढे अजून थोडं कमी झालं.
बरोबर.
कार्यक्रम पार पडेपर्यंत असं हो.
बुक घेऊन ये.
हा नको.
चांगलं वाटतं.
हा नाही आवडत.
ब्लॅक माझा मी नाही घातलेला तो ब्लॅक वाला, हा पण मस्त वाटतंय.
मला खरंच बरोबर
टेन्शन नाही कपड्यांचं, व्यवस्थित आहे.
है ना, त्यांना कुठलंही माप होतं, युनिव्हर्सल माप आहे.
थोडस हात कमी.
आता.
मला तो घ्या मग. थ्री पीसचा काय भाव आहे? मी नवा देतो.
बिझनेसमॅन आहे, प्रॉपर बिझनेसमॅन वाटतायत. प्रोफेशनला सूट होतोय तुमच्या बिझनेसमॅन वाला. खिशात हात घाला, खिशात.
ब्लॅक मध्ये नाही पडते.
ये हल्दी का लुक है अपना और पीछे के शादी का और रिसेप्शन का लुक है, वो भी तुम लोग को दिखाऊंगा मैं. बट ये हल्दी का लुक तो तुम लोग को दिखा सकते हो. देखो, ये मेरा हल्दी का लुक है और इसमें थोड़ा सा पैटर्न पैटर्न भी है. उसमें दो तीन पैटर्न भी है, बट मैं प्लेन ही लेने वाला हूँ. क्यों मालूम नहीं, क्योंकि हर जगह यूज़ कर सकता हूँ थोड़ा दिखने को भी अच्छा लगता है. और एक बताता हूँ वेगळा, चलो तो बघा, ह्याच्यामध्ये हा वेगळा वाला पॅटर्न, सेम पॅटर्न पण थोडा रंगामध्ये डिफरन्स असतं आणि हा थोडा हेवी क्वालिटी. मग हा बुक केला मी, डन करतो. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. अजून लय शॉपिंग केली, किती कपडे घेतले ते सांगू नाही शकत, पण तुम्हाला जरूर सांगेल. हे सांगतो बघू शकता, पत्रिकेचे सॅम्पल आहेत, अजून याचे बाकी आहेत.
आ गया ये वापस. पहली एंट्री पर इतना बवाल नहीं करता ये, जितना दूसरी एंट्री पर करता है.
ਰੈੱਡ ਕੀਤਾ ਸੀ ਅਲਰਟ ਪੂਰਾ ਟਾਊਨ ਨੀ, ਤੇਰੇ ਵਾਲਾ ਹੋਇਆ ਅੰਡਰਗਰਾਉਂਡ ਨੀ।